नमस्कार मित्रांनो, मी हितेश तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन मोटो ब्लॉगमध्ये चहा पिता पिता. तर मित्रांनो, राधे राधे. आणि आता आपली जर्नी चालू करूया. जर्नी खूप छोटी आहे, 18 किलोमीटरची. चला सुरू करू. आणि चला, गणपती बाप्पा मोरया. तर गाडी चालू केली आहे आणि जरा पावसाचा विषय वाटतोय बबडी. आणि तर एनिवे असू देत पाऊस, पण मला भिजवू नकोस बाबा. मी रेनकोट आणला पण काढायला मला कंटाळा आलेला आहे. असं की राईड घेतो मस्त. तर चलो बच्ची के दिल में ए साइड हो. क्या रे कबूतर लोक. अरे मला ना ॲक्च्युली मी आता चप्पल घातली आहे पायामध्ये. चप्पल म्हणजे अशी स्लीपर पकडून झाला आणि सर्व ते यार उडतंय चिखल सर्व आणि पूर्ण ते मला असं वाटतं ना कुठेतरी कन्स्ट्रक्शनला मी काम करतोय. एनिवे, ये जर्नी आपली आहे ती 18 किलोमीटरचीच आहे, 18 किलोमीटरची, ठीक आहे. तर आता राईट मारतो घप करून, लेफ्टला रोड जातो मुळशीमध्ये आणि डायरेक्ट तिथून खालती रोड. मित्रांनो, मला असं का वाटलं माहीत नाही, पण मी बोललो 18 किलोमीटर, 18 किलोमीटर फंबल फंबल भँडी. तर बोललो तरी बनवू आता ब्लॉग. मला असंच वाटलेलं की यार लय दिवस पडत नाही आणि खूप दिवसांनी असं 18 किलोमीटर बाहेर आलेलो. मग बोला आता चल ना बनाते ते क्या यार, फिर बारिश आने के बाद काय विषयच होणार नाही ना. म्हणून बोललो चल बनवून टाकू. म्हणून बोललो चला बनवूयात. पण ना यार चिखल आहे ना, चिखल म्हणजे सर्व ते पाय उडतंय, मला असलं बेकार वाटतंय ना. आणि त्यात ही बॅग माझी पण असो, आपलं मस्तपैकी बाईक मी स्लोली स्लोली चालवतोय, लय भारी वाटतंय मला. तर तुम्ही ह्या फील घ्या, म्हणजे मी बाईक चालवतोय असा, आणि मी पण फील घेतो, तुम्ही पण फील घ्या आणि फील फील करा, ठीक आहे. ए भाई हा बघ, हे असं कंटाळा येतो यार सकाळची मित्रांनो 7 वाजले, त्यात सकाळ सकाळची ही गर्दी आणि हा छोटा रोड यार. खरं तर ना काल तर एवढी गर्दी होती ना या रोडला, म्हणजे लिटरली ना पूर्ण पॅक होता वन साइड ते पण. पण आपण बाईकवाले आहेत, बाईक नसती तर मी 100% तिथेच स्टक झालो असतो. पण हे बघ असं कोपऱ्या कोपऱ्यातून आपलं घेऊन जायचं गपचूप. ओ बाबा कशा आहेत, आजी पण होती मागे, ठीक आहे. पण हळूहळू आपलं ते रिॲक्शन कमी भेटते ना भाई, म्हणून जरा समजून घ्या. कारण का go pro आहे ना असा जो आहे ना, पण ते हळूहळू अरे समजून घ्या, असं रोहित शर्मा होतो आपल्या मध्ये मध्ये. पण चाललं आपला. आणि हा बाबू बघा शाळेत जायला निघाले. शाळेची मजाच वेगळी आहे भाई, काय पण बोलते ते. असं तोंड पाडलं त्याने, पण फुल भारी वाटतं शाळेमध्ये जायला.
तर सीन लय भारी आहे, पण फक्त ना चिखल नसला पाहिजे पायाखाली बस. फंबल होतोय, सॉरी जरा सकाळ सकाळ आहे आणि सकाळ असल्यामुळे ना फंबल खूप होतं. तुम्ही नाही समजून घेणार तर कोण समजून घेणार. फंबल होत राहतं. सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि मी त्यात निघालो माझ्या रूमवर हडपसरला SRPF. आणि अशा प्रकारे मी गाडी आपली चालवतो. सुखाचा रोड लागू त्या खालती चिखलाने ना सुख अगदी ओलं ओलं झालंय, लय डेंजर वाटतंय. असं वाटतं कन्स्ट्रक्शनला कुठेतरी कामाला आहे. एनिवे थोडा थोडा असा चांगला रोड लागलाय. आणि एक मिनटं तुम्हाला चांगल्या रोडवरच घेतो. अशा प्रकारे आपण असं एकदम सुक्या सुक्या आणि एकदम मस्त रोडला लागलो मेरी जान. तर कसला लागलोय आला परत, पण it's okay, पाणी काय उडत नाही आपलं. आणि हा असा मेन मुंबई गोवा हायवे सारखा, ए sorry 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 sorry, Mumbai Goa नाही, मुंबई पुणे हायवे. आणि चिपचिपीत रपरपीत मस्तपैकी असा हायवे लागलाय. आपल्याला काय पूर्ण हायवे पकडून जायचं नाही, तर मुंबईला डायरेक्ट जाऊ. सीन बघा तुम्ही मस्तपैकी. या अभी ऊपर जाके थोडासा असा बाजूला घेतो आणि डायरेक्ट खालती निघून जातो. काय काय समजली हो? थोडं पुण्यामध्ये थोडं आपली कोकणी भाषा. आणि व्ह्यू बघा तुम्ही या कसा वाटतोय, एकदम चुमेश्वरी. चलो अभी आगे आगे थोड़ा थोड़ा सा दिखा के फटाफट से मस्त एकदम चपचपीत जातो मेरी जान. अशा प्रकारे खालती उतरायला चालू केलंय मी. एका साईडला राईट साईडला होता तो गेला आता आपला मुंबईचा मार्ग. आता सरळ आपण चाललोय हडपसरला स्वारगेट मार्गे. बघू स्वारगेटला जाऊ की कसं काय जाऊ ते. आणि हा सिग्नल आहे, आपल्याला पूर्ण हिरवी लाईट भेटली, पूर्ण सरळ एकदम थांबायची गरज नाही. सकाळचे मित्रांनो 7:30 7:45 झालेत I think. मागाशी 7 बोललो पण मी 7ला निघालेलो. आता ही काय ना आपलं मस्त इथे लवकर एवढं सिग्नल चालू होतात, पण काय उपयोग भाई, इथे कोण सिग्नलच पाळत नाही आणि त्यात हेल्मेट लावत नाहीत भाई. हेल्मेट लगाव मेरी जान, नाही लावलात ना तर काय तुम्हाला. मगासपासून मला ना 2 हिरवे गार सिग्नल लागलेत. आता हा मध्येच लाल टमाट्यासारखा सिग्नल लागला. आता मी ना थोडं थोडं असं एकदम काढत जरा पुढे घेऊन जातो, म्हणजे कसं देवाने ना आपल्याला एकदम क्लीन मार्ग दिलाय. आता पण ग्रीन सिग्नल, तर एकदम असा उडत उडत गाडी घेऊन चाललोय फटाफट. आता पुढे गेलो ना तर नंतर ना एक थोडासा एक पूल लागेल. मला पूर्ण रस्ताच माहीत पडलाय 18 किलोमीटरचा. पूल लागल्यानंतर ना खालती थोडं उतरून गुगल मावशी लगेच बोलेल की 200 मीटर पे लाईट लेने का है. तो राईट घ्यायचा मित्रांनो आणि गपचूप आपला जायचा. तर बघा बघा तुम्हीच बघा आता पुढे कसं काय ते. मी आपला मध्ये जातो म्हणून कॅमेरा चालवतोय, कारण का मला असं पुढे मागाशी बोलल्याप्रमाणे तो बघा समोर आला का पूल आला, पूल आला. मागाशीच ती बोलत होती 600 मीटर, म्हणून माझा एक अंदाज आला की इथं पूल आहे राईटला आहे म्हणजे. आणि आता हळूहळू खालती उतरल्यानंतर लगेच असं 200 मीटरवर लागून जाईल तुम्हाला. मग तिथून मी ती मुठा नदी पार करून डायरेक्ट लढला. तो तुम्ही बघा ना मित्रांनो, बघा बघा जरा. बाकी आज ना मूड चांगला आहे because ना ते ट्रकवाले नाही. ठीक आहे, तुम्ही व्ह्यू बघा. मी रिक्षावाले भेटतात बाई आजूबाजूला, पण ट्रकवाले नाहीत बाई. बस विषय पंपावर. तर आता आपण राईट मारलाय जो मारायचा होता आणि बाजूला आपण मस्त मुला नदी, ठीक आहे. आणि मिठाई म्हणतात, मुळा म्हणतात. मला तुम्ही कमेंट करून सांगा, ॲक्च्युली मीच कन्फ्युज झालो, मुठा नदी की मुळा नदी. ठीक आहे. सो गुगल पाहू शकता, परत बोलते की भाई पुढे जाऊन लेफ्ट मारायचे होते. सो खरं ना ॲक्च्युली मला चहा प्यायची होती, म्हणून बोललो ना मी चहा बोलतो सकाळ सकाळी, पण चहा कडक होता. बाप रे बाप. सो परत सिग्नल लागला, मी थांबतो, तुम्हाला पुढे दाखवतो. मित्रांनो, काहीतरी नवीन ट्राय करायचं म्हणून ना मी ॲक्च्युली स्वारगेटवरून नाही जात आहे, मी राईट टर्न मारला आणि गपचूप राईट टर्न मारून असं आता कुठून मला काढणार हा रोड माहीत नाही, पण सुसाट आहे एकदम, पाऊस नाही, देवाची कृपा आपली की पाऊस नाही आहे. तो त्या इथे चालला मला सर्व वाट लावून टाकून देतोय, एकदम सर्व पाणी पाणी करून टाकतोय. आणि मला इथे कंटाळा आलेला रेनकोट घालायला सकाळ सकाळचा. ठीक आहे, तर आपलं चालतंय चालतंय ते आता बघा तुम्ही पुढे येऊ देत लोक फक्त देवाच्या कृपेने काय समजली पाऊस तो बघाव. आता मी मगाशीच बोललो की पाऊस नको यायला, एक एक ना दोन दोन थेंब ना आता पडायला लागलेत. यार काय फालतूगिरी यार, सकाळ सकाळी काय त्या पावसाने हे करायला पाहिजे. मैं नहीं, मेरे को नहीं जाने का, लेकिन मेरे को जाना पड़ेगा. यार काय फालतूगिरी पावसाची यार. थांब, मी हळूहळू कॅमेरा चालू बंद चालू बंद कर आता. वेट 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 वेट, भावाशी हा बघ आला पाऊस. या सुखाने तरी जाऊ दे जरा, ते 3-4 किलोमीटरच राहिलंय, गपचूप जातो, नंतर तुला पडायचं थोडा पडणार पाऊस भाई. ये रे अरे पावसा झाला पैसा आणि पैसा. कितना बारिश है अभी देखो. हे बघ नुसते थेंबर थेंब थेंबर थेंब. ते बघ मला खालती ते हेल्मेट बिल्मेट घ्यायला लागतोय. go pro जातो तर हेच झालं असेल, बघतोय मी सर्व. तर मित्रांनो थोडासा जरा पाणी येत असेल तर माफ करा, क्षमस्व. आणि हळू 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 जरा हळू इथे हळू स्पीड ब्रेकर बघा बाबा. भावांनो मला असं वाटत नाही की मी आता कंटिन्यू करेन पूर्ण ब्लॉग. कॅमेऱ्यावर पण पाणी आलेलं असेल आणि मी पुसायचा प्रयत्न करतोय, पण पाऊस आता जरा हळूहळू वाढायला लागलाय, तर एका साईडला तरी थांबायला लागेल किंवा मी डायरेक्ट आता रूमलाच जातो आणि मग आपण बोलूयात. सो बोलणार काय आहोत, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही आत्ताच करून टाका ना मी बोलण्याच्या पहिलंच. आणि ब्लॉग कसा वाटतो ते पण सांगा, काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे. मी या स्पेशली मुद्दामून मराठीमध्ये करतो हा ब्लॉग. I don't know, पण मला अंगामध्ये किडे आलेत. मला हिंदी मराठीपेक्षा बोललो जरा मराठीमध्ये पण करूयात ना, बघूयात. मला खूप असं रिव्ह्यू आले की बाई तू मराठी पण तू भारी करतोस, सो मराठीमध्ये करूयात म्हणून विचार केला.
आणि मी बंद करतो. आता तर थोडा कमी झाला आहे पाऊस, पण कॅमेऱ्यावर पाणी असेल माझ्या कदाचित, आणि जरा थोडं सांभाळून घ्या तुम्ही. आणि मी जवळ पोचलेलो आहे, पण हा रोड काहीतरी वेगळाच आहे मित्रांनो. आता ते मॅप काढतो, थांबा. मॅपवर तुम्ही पाहाल, तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही, पण मला अगदी जवळ सांगतंय, पण एक वेगळाच कोणता तरी हा रोड आहे. नाव ऐकल्या ऐकल्यासारखं वाटतंय, पण स्टील अभी मैं पोच जाऊंगा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी पोचलो. एक मिनटं, मी लाईट लावतो. ओके मित्रांनो, पोचलो अशा प्रकारे. आंघोळ वगैरे आपले झाले आणि आता जाऊ कामाला. अशा प्रकारे हा होता छोटासा moto vlog. तो moto vlog पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला सांगा कसं वाटतंय, because मी आता हा पूर्ण मराठीत बनवलेला आहे. चलो, बाय बाय.